भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्याकडे एका प्रवाशाने एस टी बसेस बरोबर नाही अशी तक्रार केली होती. त्यामुळे स्वतः खासदार महोदयांनी भंडारा ते अडियाळ असा पंचवीस किलोमीटरचा प्रवास एस टी बसने केला. तर त्यांच्यासोबत असलेल्या चार लोकांची तिकीट देखील खासदार महोदयांनी काढली. तर बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांशी चर्चा करत प्रवासात येणाऱ्या समस्या जाणून घेतल्या. सोबतच चालक आणि वाहकांच्या समस्या देखील खासदार महोदयांनी जाणून घेत आगार प्रमुखाशी या संदर्भात चर्चा करू, समस्या सोडवू असे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे म्हणाले. तर त्यांनी बसमध्ये असलेल्या दिव्यांग बांधवांच्या सीटवर बसून प्रवास करीत दिव्यांग बांधवांकरिता राखीव असलेली सीट ही खरंच दिव्यांग बांधवांकरिता बसायला बरोबर असते की नाही याची चाचणी देखील खासदार महोदयांनी केली. तर पावसाळ्याचे दिवस असल्याने एस टी बसमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या अंगावर पाणी पडते अशी तक्रार देखील काही लोकांनी केली असून या संदर्भात देखील खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी बसची पाहणी केली. तर बस चांगल्या दर्जाच्या असल्या पाहिजेत, बस स्टॉप देखील चांगले असले पाहिजे. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून मार्ग काढणार असल्याचे डॉक्टर प्रशांत पडोळे म्हणाले.